सगळ्यांना नमस्कार. उद्या 7 तारीखला लोकसभेचं मतदान होत आहे आणि आम्ही सर्वच जण, परिमल नाईक असतील, उदय नाईक असतील, मंदार नार्वेकर असतील, सगळ्याच जणांनी व सर्व तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी राणेसाहेबांना विजय मिळवून देण्यासाठी मेहनत घेतलेली आहे. मी ठामपणे सांगतो की 2.5 लाख मतांनी राणेसाहेब या मतदारसंघात 100% निवडून येतील. आणि सगळ्यात म्हणजे शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी यांनी एक दिलाने काम केलेलं आहे. आणि सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर, मनसेचे जिल्हाध्यक्ष केसरकर, राष्ट्रवादीचे, अशा सगळ्यांनीच या निवडणुकीत एकजूट दाखवली. त्यामुळे मी सर्व घटक पक्षांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या मतदारसंघात कमीत कमी 60 ते 70 हजाराचं लीड मिळेल. आम्ही जेव्हा गावात फिरत होतो, माझ्यावर परिमल नाईक, उदय नाईक सातत्याने गावात होते आणि जेव्हा आम्ही तिकडे फिरत होतो तेव्हा आमच्या एक लक्षात आलं की हे जे वोटिंग होतंय ते भारतीय जनता पार्टीबरोबर राणेसाहेबांवर असलेलं प्रेम याच्यासाठी हे वोटिंग होतंय. म्हणून मी पहिल्यांदा एक जनतेचे आभार मानतो. आणि विकासाच्या बाबतीत जर तुम्ही बोलायला गेलात, सन्मान्य रवींद्र चव्हाणांनी या जिल्ह्यासाठी 3000 कोटी रुपये दिलेले आहेत. सन्माननीय राणेसाहेबांनी सुद्धा खासदार निधीतनं पैसे दिलेले आहेत. अन्य मार्गात आपल्या खात्यातनं अनेक जणांना रोजगार दिलेला आहे. सावंतवाडी शहरामध्ये शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीने 57 कोटीची नळपाणी योजना आणली. सावंतवाडी शहरात बहुउद्देशीय हॉल तयार झालेला आहे, त्याचं रिनोव्हेशन झालेलं आहे. अशी अनेक विकास कामं. आता जर तुम्ही शहरात बघितलं तर सातत्याने विकास कामं होत आहेत, नवीन नवीन गटार बांधले जात आहेत, रस्ते केले जात आहेत. त्याच्यामुळे सावंतवाडी शहरात सुद्धा आम्हाला कमीत ते 80% वर हे वोटिंग होईल. इथं काही जरी कोणी जरी अफवा केल्या, काही एका तालुका अध्यक्षांनी मी पेपरमध्ये वाचलं की कालच्या सभेला गर्दीच नव्हती, रिकाम्या खुर्च्या होत्या म्हणून सांगितलं, तर पत्रकार तिथं उपस्थित होते. काल कमी ते 2,500 ते 3 हजाराचा मॉब भर उन्हात तिथे उभा होता. पण त्यांच्याकडे आता काहीच शिल्लक राहिलेलं नाहीये. तुम्ही सावंतवाडी मतदारसंघात बघा, हे 27-28% वर जाऊ शकत नाहीत.
जास्तीत जास्त 25% राहतील. आम्ही 78 ते 80च्या मध्ये 100% राहू. मी जास्त काय न बोलता एवढंच सांगेन, मी सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. या मतदारसंघात प्रत्येक कार्यकर्त्याने खारुताईची मदत केलेली आहे, प्रत्येक पदाधिकाऱ्याने मदत केलेली आहे. सगळ्या पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना सांगू इच्छितो की राणे साहेबांचा विजय रॅली आपण निश्चितपणे 4 जूनला काढू असं या ठिकाणी मी नमूद करतो.
प्रचारादरम्यान राजन तेलींचा प्रभाव दिसला नाही मतदारसंघात, काय?
तर प्रत्येक जणांनी आम्ही काय काम करायचं हे वाटून घेतलेलं होतं. एकाच ठिकाणी सगळेजण जाऊन प्रचार करू शकत नाहीत, पण मी, परिमल नाईक, उदय नाईक हे एक ग्रुप वेगळं काम करत होतो, राजेंद्र तेली साहेब वेगळं काम करत होते, महेश सारंग साहेब वेगळं काम करत होते. प्रत्येक जणांना कामं पक्षाने वाटून दिलेली होती, त्याप्रमाणे काम करत होतो.
शनिवारी जी सभा झाली ती अभूतपूर्व अशी सभा गांधी चौकात आतापर्यंतच्या उच्चांक मोडीत काढला. तुम्ही म्हणताय की कालच्या सभेला काय माणसं होती, त्यांनी टीका केली, तर ती सभा पाहता तुम्ही जे दावे करताय 80-90% म्हणजे ती सभा काय अभूतपूर्व नव्हती का, किंवा त्या सभेला काही लोक आले नव्हती का? तुम्ही एक या माजी नगराध्यक्ष त्या गांधी चौकात आतापर्यंतच्या इतिहासात म्हणजे गेले आतापर्यंतच्या सभा झाल्या त्याच्यातली उच्चांक गाठणारी सभा 4 जूनला झाली आहे आणि त्या सभेला लोकांचा प्रतिसाद पाहता विरोधकांच्या बाजूने लोक आहेत हे दिसतंय आणि तुम्ही म्हणता 80 म्हणजे काही 20%चा दावा करताय, काय कसं जोरावर आणि 250चा दावा करताय, 250 येणार, 250 2.5 लाखाने येणार, 2.5 लाखाचा दावा करताय, याच्यामागे काय घडलं
सांगतो तुम्हाला, तुम्ही आधी पहिल्यांदा बोलला की कालची सभा अद्भुतपूर्व झाली शनिवारी म्हणजे आले, तर मी तुम्हाला तुम्ही कालची सभा बघितली असेल, भर उन्हातली आणि संध्याकाळची सभा, पण जर तुम्ही बघितलं तर तेवढीच गर्दी.
शनिवारी?
तुम्ही तुमच्याकडचे फोटो काढून बघा, भर दुपारी एवढी सभा होणे ही काही साधी गोष्ट नाही आहे. आणि संध्याकाळची सभा तर तुम्ही राज ठाकरे साहेबांची सभा बघितली असती कणकवलीची, त्याच्या 10 पट गर्दी होती. तर तुम्ही बघा, जर तुमच्याकडचं काहीतरी व्हिडिओ असतील तर बघा, सावंतवाडीची सभा आणि कणकवलीत झालेली सभा हे राज्याचे नेते आले होते, ते दोघांच्या सभा बघा आणि कालची आमची पण सभा बघा आणि त्याच्यात तर कळून येतं. आणि तुम्ही जर लोकांच्यात फिरलं तर मोदी साहेबांशिवाय कोण नावच घेत नाही आहे. तुम्हाला अजूनही मी सांगतो, आम्ही 60 ते 70 हजार या मतदारसंघात लीडने येऊ. तुम्ही बघालच, परत मी 100% इथं प्रेस घेईन आणि तुम्हाला सगळ्यांना पेढे भरवीन इथं. हे 60-70 हजाराचं लीड या मतदारसंघात आम्हाला निश्चितपणे मिळेल.
आणि मताधिक्य हे सभेत उपस्थित असलेले श्रोत्यांवरून, मी कार्यकर्ते म्हणत नाही, श्रोत्यांवरून मिळत नसतं आणि ते कॅल्क्युलेशन स्ट्रेट जॅकेट रूल नसतो त्याचा.
It depend. आता साहजिकपणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही कालची जी सभा झाली ती अगदी शेवटच्या क्षणाला घेतलेली, म्हणजे परंपरेप्रमाणे. माननीय दीपकभाई केसरकरांचं असं म्हणणं आहे की शेवटची सांगता सभा ही सावंतवाडीत गांधी चौकात घेतल्यानंतर यश प्राप्त होतं, हा आतापर्यंत इतिहास आहे. तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवला होता. एक पाचपर्यंत सभा आटपायची होती.
पण केसरकरांना साक्षात्कार कधी दुपारी झाला का?
हा
काल दुपारी साक्षात्कार झाला काय? चारची सभा बघितल्यानंतर साक्षात्कार झाला का?
नाही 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 साक्षात्कार झाला नाही.
कारण पहिली सभा जाहीर नव्हती तुमची, नितीन गडकरींची होती. तर तुम्ही म्हणताय की काहीतरी असं झालं नंतर असं होतं, पावसात भेटल्यानंतर ते म्हणतायत असं होत नाही. मग भवितव्यावर अवलंबून असतात का केसरकर किंवा कोणत्या तरी अशा भाकितावर आहेत का केसरकर?
नाही नाही मुळात
कारण तुमची सभा ही जाहीर नव्हती. शनिवारची सभा रात्री पाहिल्यानंतर तुमची सभा घ्यावीशी केसरकरांना वाटलं का? किंवा बाकी
नाही नाही तसं नाही. मी म्हणूनच क्लिअर केलं ना की त्यांचं असं म्हणणं होतं की सांगता सभा ही सावंतवाडीच्या गांधी चौकात घेतल्यानंतर त्यांची परंपरा आहे, ती सभा व्हावी हा पहिल्यापासून त्यांचा आग्रह होता आणि तो आग्रह डोळ्यासमोर ठेवून ती सभा घेतली गेली. आता साहजिकच फार कमी वेळ होता, फॉर्म भरल्यापासून ते आजच्या तारखेपर्यंत 350 किलोमीटरची जर्नी आहे. लोटे परशुराम ते दोडामार्गपर्यंत 350 किलोमीटरचा प्रवास आहे. हजारो गावं त्याच्यात येतात, 6 विधानसभा येतात आणि या संपूर्ण 6 ह्याच्यात या अल्पकाळात ते सभा घेणं, घरोघरी जाऊन प्रचार करणं, ही यंत्रणा राबवणं हे शक्य होत नाही आणि तोच एक त्याचा भाग होता. सभा घेणं महत्त्वाचं होतं. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला परब साहेबांनी उत्तर दिलं आहे की एखाद्या सभेला जास्त लोकं आली किंवा जास्त श्रोते आले म्हणून ते मतात रूपांतर होतं अशातला भाग नसतो. त्यामुळे तो हार्ड अँड फास्ट रूल त्याला लावणं योग्य ठरत नाही.
नाही, माणिकराव असा मुद्दा आहे, तुमचे आमदार बाबूराव बडतले जिल्ह्याचे प्रवक्ते म्हणतायत की आम्ही 80% मताधिक्य घेऊ. त्याच्यावरच आहे की 4 मेची जी सभा झाली ती सुद्धा त्यांची आम्हाला काही 2 तास 3 तासापूर्वीच मीडियाला कळवण्यात आलं आधी आदित्य ठाकरे येणार आहेत म्हणून. त्यांची सुद्धा तुमच्यासारखे होते आणि त्याचं असं आम्हाला कळलं की एक हे आहे की कालच्या मैदानाचं बिल त्यांनी भरलं होतं विरोधकांनी आणि तुम्ही अचानक तुमच्या काहीतरी नेत्यांना साक्षात्कार झाला दुपारी आणि सभा आम्हाला कळली की 2 नंतर की आता काहीतरी तुमची समोर म्हणजे साक्षात्कार झाला असं कारण तुम्ही म्हणताय म्हणून, आधी काहीतरी नव्हती.
एकच सभा घेऊन त्याविषयी तो टेक्निकल मुद्दा आहे, त्याविषयी आपली चर्चा नको.
हा तांत्रिक मुद्दे आहेत.
मी तुम्हाला एक सांगतो, ते नीट ऐका. हो साहेब, जरा ऐका ना, जरा बंद करा.
मी फक्त एकच विषय बोलतो, यांना संजीव परब साहेबांना बोलून दे बोलतो होता. ही संपूर्ण निवडणूक जर आपण बघितली, आपण पत्रकार आहात, एक जनतेचा आवाज म्हणून आपल्याकडे अगदी आदराने बघितलं जातं, तर संपूर्ण जर निवडणुकीचं चित्र बघितलं म्हणजे प्रामुख्याने ही 2024ची लोकसभेची निवडणूक, तर आपल्या मतदारसंघात, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातील 48 मतदारसंघात आणि देशभरातल्या 542, म्हणजे एक निवडून आला, 542 मतदारसंघाचा जर आपण परामर्श घेतला तर आपल्या असं लक्षात येईल की ही निवडणूक हे त्याला तंबूचं स्वरूप होतं आणि तंबूला एक मधली काठी लागते आणि भारतीय जनता पक्ष आणि महायुतीकडे एक भक्कम मधली काठी माननीय मोदी यांच्या स्वरूपात होती. तुम्ही आमचे जे विरोधी कॅन्डिडेट आहेत त्यांना विचारा, तुमचा उमेदवार कोण पंतप्रधानाचा? त्यांचे जे विश्वगुरू आहेत ठाकरे गटाचे, ते सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत पंतप्रधान हे उद्धव ठाकरे आहेत म्हणून सांगतात. पहिल्यांदा इंडिया आघाडी झाली, त्या इंडिया आघाडीचं प्रतिनिधित्व नितीश कुमारनी केलं होतं. पहिली सभा बिहारमध्ये झाली. त्यांच्यासुद्धा लक्षात आलं की इथे मधली काठी कोणच नाही आणि आपण पण होऊ शकत नाही, त्यामुळे ती स्वतः काठी आणि बेडबिस्तरा गुंडाळून ते आपले बिहारमध्ये स्थायिक झाले. ममताताईसुद्धा, ममता बॅनर्जीसुद्धा पहिल्यांदा अगदी आघाडीने त्यांनी त्यामध्ये भूमिका घेतली होती. त्यामुळे प्रश्न असा उपस्थित होतो की याच्यामध्ये एकूण 21 जागा लढवणारे उबाठा गटाचे 21 जागा त्यांच्याकडे आहे, निवडून येण्याची किती शक्यता आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर 543 एकूण लोकसभेचं सदस्यत्व असताना ते 21 खासदारांवर कोण पंतप्रधान होऊ शकतो का? त्यामुळे तंबूची मधली काठीच यांच्याकडे नाही आहे. ती 2014 ते आतापर्यंत आणि याच्या पुढेही ती भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सहयोगी पक्ष यांनी एकमताने ठरवलेलं आहे की मोदी हे पंतप्रधान होणार. त्यामुळे जो भारतीय जनता पार्टीने 400 400च्या पलीकडे जो आपला नारा दिलेला आहे तो सत्यात रूपांतर होईल. मगाशी सभेवरून म्हणजे प्रचार सभेवरून आपण निकष लावतो, परंतु सगळे जे सभेला येतात ते पक्षाचे कार्यकर्ते असतात असे नाही, फ्लोटिंग वोट्स असतात आणि त्या फ्लोटिंग वोट्समध्ये सुद्धा सगळ्या पक्ष म्हणजे सत्ताधारी पक्षाचे, विरोधी पक्षाचे ज्या ज्या सभा लागतात त्याच्यामध्ये प्रत्येक श्रोते हे कारणमीमांसा करत असतात आणि आपलं मतं ठरवत असतात. या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर उद्या आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मतदार नक्कीच विचार करतील की ज्यांच्याकडे पंतप्रधानाचा उमेदवारच नाही आहे, ज्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नाहीत. दुसरा मुद्दा असा आहे की तो ह्या प्रचारसभा आता तुम्ही तुमच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत, तर त्या प्रचारसभांचा जर आपण कारणमीमांसा घेतली तर एक लक्षात येईल की एका बाजूने विकास आणि दुसऱ्या बाजूने शिवीगाळ, याच्याशिवाय दुसरे मुद्देच नव्हते. ह्या गोष्टींचा विचार करून सुद्धा आम्हाला पूर्ण खात्री आहे की ह्या उद्या होणाऱ्या मतदानात आदरणीय राणे साहेबांना आपली कोकणी जनता रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग भरघोस मतांनी निवडून देतील. आणि पहिल्यांदा जे भाकीत ठरवलं होतं की 2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील, ते सत्यात उतरेल ते आम्हाला सगळ्यांना कार्यकर्त्यांना आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या जोरावर म्हणजे छातीठोकपणे आम्ही हे भाकीत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, दीपकभाई केसनकरांचं मनापासून अभिनंदन करतो की त्याने चांगल्या प्रकारे या सर्व गोष्टी हाताळल्यात, सर्वांना एकत्र आणलं, सगळ्यांचे वाद मिटवले आणि योग्य रीतीने आमचा प्रचार झाला. त्यामुळे त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मगाशी मी बोलल्याप्रमाणे सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, त्यांची सुद्धा पदाधिकारी मेहनत घेतली. तालुक्यात आज 4 ते 6 महिने आम्ही लोकसभेसाठी काम करतो, तर सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो आणि पत्रकारांचे आभार मानतो की तुम्ही आम्हाला वेळोवेळी प्रसिद्धी दिली आणि वेळोवेळी आम्हाला तुम्ही प्रेम दाखवलं. असंच प्रेम तुम्ही आमच्यावर ठेवा असं या ठिकाणी मी सांगतो.